ज्येष्ठ अभिनेता asrani यांचं निधन झालेलं आहे. GovardhanAsrani असं त्यांचं नाव होतं. मात्र त्यांना प्रेक्षक asrani म्हणूनच ओळखतात. विविध चित्रपटांमध्ये asrani यांनी भूमिका साकारल्या. अभिमान या चित्रपटातील भूमिका, छोटी सी बात चित्रपटातील भूमिका तसेच शोले चित्रपटातील जेलरची भूमिका विशेष गाजल्या. शोले चित्रपटातील त्याची जेलरची भूमिका विनोदी ढंगात होती. जेलरची ही भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. आपण अभिनयाचे रंग विविध भूमिकेमध्ये भरणारा हा कलाकार काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. मुंबईतल्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. asrani यांच्या निधनाने विनोदी भूमिका साकारणाऱ्या एक हुरहुरीत कलाकाराला हिंदी चित्रपटसृष्टीने मुकलेलं आहे असं अनेक कलाकारांनी म्हटलेलं आहे. asrani यांनी आजवर अनेक चित्रपटांमध्ये विविध प्रकारच्या भूमिका केलेल्या, साकारलेल्या आहेत. ज्येष्ठ अभिनेते asrani हे गेल्या काही काळापासून आजारी होते. asrani हे दीर्घकाळ फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होते. asrani यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु उपचाराला त्यांच्या शरीराने साथ न दिल्यामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. asrani यांचे मॅनेजर बाबूभाई यांनी सांगितलं की दीर्घकाळापासून asrani आजारी होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. आज त्यांचं निधन झालं असं बाबूभाई यांनी सांगितलं. asrani यांनी त्यांच्या कारकिर्दीत शेकडो चित्रपटांमध्ये काम केलं आहे. asrani यांचा जन्म 1 जानेवारी 1941ला झाला होता. जयपूर येथे त्यांनी सेंट झेवियर स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं होतं. हरे काच की चुडिया या चित्रपटातून त्यांनी हिंदी चित्रपटामध्ये पदार्पण केलेलं होते. शोले सिनेमातील जेलरची भूमिका अजरामर ठरली, कारण या भूमिकेवर हिटलरची छाप होती. विनोदी ढंगाची ही भूमिका लोकांच्या पसंतीत पडली. त्याचं चालणं, त्याची खास स्टाईल, त्यामुळे या भूमिकेची चर्चा झाली. चित्रपटातले जय, वीरू, ठाकूर, बसंती हे जसे गाजले तशीच asrani यांची ही भूमिका जेलरची खूप गाजलेली आणि सगळ्यांच्या स्मरणात राहिलेली आहे. तर तुम्हाला asrani हे आवडतात का? यांचे कोणते कोणते विनोदी चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.